काय झालं तुम्हाला? गाडी नाही मिळते का? थांबा मावशी, मी एक मिनिट उतरते. अहो मगाशी आम्ही जाताना पण तुम्ही आम्हाला रस्त्यावर दिसल्या. मुलं पावसात भिजतायत. काय झालं तुम्हाला?
मारला ना माणसं.
कोणी मारलं? या इकडे, या या इकडे. काय झालं? तुमच्या नवऱ्याने मारलं का?
तिकडं कर्नाटक
मग कुठल्या माणसानी?
कर्नाटक कर्जतला होते, त्याही मारला ना म्हणा.
अहो पहिल्या गाडीत बसा, या इकडे. मी आत बसा गाडीत, तुम्ही बसा गाडीत आधी. जाताना तुम्हाला पाहिलंय, येताना पण तुम्ही रस्त्यातच उभे आहे.
पायी पायी आलो, पायी पायी आलो,
हा, पायी पायी आल्या होत्या?
एवढे लांब पायी पायी आलो मी.
कुठून पायी पायी आले तुम्ही?
पार तिकडून पर्यंत लांब ना पायी पायी आलो.
अहो लहान लहान लेकरं आहेत तुमची. चला आधी आश्रमात चला आमच्या.
तुम्ही इथं आहे पनवेलला.
तुम्ही पनवेलचे आहे का?
हा.
काळजी करू नका, आधी आपण आपल्या आश्रमात जाऊ. मुलांचे कपडे बदलू, खूप भिजली आहेत मुलं.
हा.
जाताना पण तुम्हाला आम्ही पाहिलं होतं आणि येताना पण तुम्ही तिथेच थांबलेल्या होत्या.
हो ना.
जवळजवळ दोन तास तुम्ही रस्त्यावर उभे होत्या.
नाही रे, मला गाडीत भेटत नाही. ती म्हणून टाकले ते माणसं इकडं.
कुठल्या माणसाने आणलं?
हे कर्जत नाही का, तिथे राहतात ते. ही भंगारवाले लोक.
हा, पण तुम्ही का आल्या लहान लेकरांना घेऊन? भंगारवाल्यांनी मारलं का तुम्हाला?
हा, पैसे पण घेतलं.
ये चल या. चल अरे ये जेवण द्या ग पटकन ह्यांना. या बेबी, लहान मुलांचे कपडे घेऊन ये जा पटकन, यांचे कपडे बदल. मावशीने साडी दे.
आम्ही जेवण करू द्या.
अरे हा, लहान मुलांचे कपडे. हो हो, छान फ्रॉक घातलाय की. हा या मावशी या. तिघांनी जेवायला बसायचं. हा बसा. इथं श्रीखंड खा. या मावशी.
नाही, आपल्याला जायला टाइम होईल, लांब जायचं आहे.
सांगा ना.
सुनीता मुरली.
मुरली पवार. हे घ्या.
तलोजा.
आणि राहणार तळोजा ना?
हम्म.
हे घ्या इथे.
आणि हे घ्या, हे आमचं कार्ड आहे, हे घ्या.
हा.
इथं पोचलात ना तुम्ही तळोजाला की आम्हाला फोन करा, आठवणीने फोन करा मावशी, आम्ही वाट बघू बरं का तुमच्या फोनची.
हो लाव. हो लाव. हो हो हो. हो लाव. लावू लाव.
हा, या पोरांचे हाल करू नका हो, पावसा पाण्याचे दिवस आहेत.
लाव. नाही नाही नाही. नाही.
हं?
हो.
चला सोडते तुम्हाला. त्याच्यामध्ये ब्लँकेट दिलेत. हा, थंडी वाजेल ना मुलांना.
हां, गार लागतं ना. Bye bye.
बसला का?
हां.
आता आपण लोणावळा एस टी स्टँडवरती आलेलो आहोत आणि यांना तळोजाला जायचंय, तर आपण यांना पनवेलच्या बसमध्ये आता बसवून देऊ. चला मावशी, पनवेलचं विचारूया. या मावशी, पनवेलला जाईल तर आपण यांना या गाडीमध्ये बसवून देऊयात. यांना तळोजाला जायचंय. या मावशी, चल वरती जा. चल वर, चल चल वरती, चल मागे. त्यांना जागा मिळालेली आहे आणि आता हे पनवेलला निघालेले आहेत. इथे ब्लँकेट आणलेले ते टाकूया त्यांच्या अंगावर, कारण खूप गारठा आहे.
आणि बस.
घे तिकीट. हा दोन. ठीक आहे मावशी, झोपलाय तो. ठीक आहे,
हं.
ठीक आहे, तुमच्या पण अंगावर हे घे मावशी, तुम्ही पण अंगावर ब्लँकेट घ्या. हं? तुम्हाला दिलाय कार्ड,
हो चालेल.
काही अडचण आली तर फोन करा. हा,
शेंगदाणा क्रश.
तिकीट काढून देतोय तुमच्याकडे. हा, चला.
खाली घेतात.
पनवेलचं काढलंय हा मावशी.
हो, पहिले आलेत का इकडे पाठीमागे गेले का खाली कोणी? हा, झालंय का? चला खाली या. चला.
चला येतो. हा, फोन करा आठवणीने हा पोचल्यावर.
तिकीट व्यवस्थित ठेवायचा.
मावशी नीट ठेवा तिकीट. ही बस आता निघाली.